नमस्कार प्रेक्षकांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. कृषीप्रधान भारत देशातील शेतकरी जर सदन करायचा असेल तर त्या शेतकऱ्याला प्राप्त असलेल्या क्षेत्रामध्ये म्हणजे शेतीमधून अधिकचं उत्पादन काढावं लागेल आणि जर शेतीमधून अधिकचं उत्पादन काढायचं असेल तर त्यावर होणारा खर्च कमी करावा लागेल. मग त्यामध्ये मेहनत असेल किंवा इतर गोष्टी असतील. आज आपण हाच धागा धरून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रजापूर या गावी हे पॉवर विडरचे जी आधार ॲग्रो इंडस्ट्रीज आहे त्या इंडस्ट्रीजला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. ज्या आधार इंडस्ट्रीजने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पॉवर विडरच्या माध्यमातून सदन करण्याचं काम केलेलं आहे. हे पॉवर विडर कोणकोणती मशागत करतं, त्यामध्ये पाळी, रोटावेटर, माती लावणं असेल किंवा वेगवेगळे कामं असतील, हे पॉवर विडर कशा पद्धतीत करतं आज आपण पाहणार आहोत. आणि आपल्या डेमोला आज परिसरातले जवळपास 10 ते 15 शेतकरी आलेले आहेत, त्यांचा अनुभव सुद्धा काय आहे या पॉवर विडर संदर्भात हे सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण या पॉवर विडरमध्ये किती प्रकार आहेत, त्याच्या किमती कशा आहेत आणि ते कुठं कुठं डिलिव्हरी देऊ शकतात, त्यांचा सर्व्हिस फॅक्टर कसा आहे किंवा सर्व्हिस पॉलिसी कशी आहे आज आपण जाणून घेणार आहोत. पाटील, शोध वार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील जे आपले तमाम शेतकरी बांधव आहेत त्यांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचा आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. आणि आपली आधार ॲग्रो इंडस्ट्रीज ही छत्रपती संभाजीनगरपासून आपण बीड हायवेला जाताना 20 किलोमीटर अंतरावरती रजापूर या ठिकाणी आहे. आणि मित्रांनो, आपण जे महाराष्ट्रभर जे विविध प्रकारचे आपण पॉवर विडर, चॅप कटर आपण सप्लाय करत असतो, तर त्या मशीनचा आपण लाईव्ह डेमो आज बघणार आहोत. आणि जे गणेश उत्सवानिमित्त आपण जी ऑफर दिले या ऑफरविषयी आपण चर्चा करणार आहोत.
शेतकरी बांधवांनो, ही जी आधार ॲग्रो इंडस्ट्रीचे संचालक आहेत ही पंढरीनाथ पाटील यांनी गणेश उत्सवानिमित्त एक स्पेशल ऑफर दिलेली आहे, ती आपण ऑफर जाणून घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्यासमोर आपण डेमोसहित पाहणार आहोत की हे पॉवर विडर कसे काम करतात, मग त्यामध्ये किती पॉवर विडर आहेत, त्याचे प्रकार किती आणि किमती किती. आता आपण डेमो आणि सुरुवातीला आपण किती पॉवर विडर आहेत, त्यांच्या किमती कशा आणि ऑफर कशी सुरुवातीला आपण पाहूया.
तुम्ही आता बोलताना म्हटलात की शेतकऱ्यांना गणेश उत्सव असेल, दसरा असेल, दिवाळी असेल निमित्त एक स्पेशल ऑफर दिली तुम्ही. त्या ऑफर संदर्भात काय सांगाल शेतकऱ्यांना?
तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे गणेश उत्सवानिमित्त आणि आपण जी ऑफर काढलेली आहे ती ऑफर म्हणजे अशी आहे की आपण तब्बल 5,000 रुपयांचा आपण डिस्काउंट देत आहोत. जे आपण हे मशीन पहिलं आपण 35,000मध्ये आपण सेल करायचो, हे मशीन आपण फक्त 29,999 रुपयामध्ये आपण गणेश उत्सव, दसरा आणि दिवाळीपर्यंत ही ऑफर आपली चालू राहील.
म्हणजे ही ऑफर आपली दिवाळीपर्यंत चालू आहे.
दिवाळीपर्यंत प्रत्येक मशीनला आपली 5,000 रुपये हे आपण डिस्काउंट ऑफर दिलेली आहे.
अच्छा, आता ही दिवाळीपर्यंत कुठलं जरी पॉवर विडर खरेदी केलं शेतकऱ्यांनी तरी त्यांना एका पॉवर विडर मागं 5,000 रुपये डिस्काउंट असेल, जी ऑफर असणार आहे दिवाळीपर्यंत.
स्पेशल 5,000 रुपयांचा डिस्काउंट. हो.
आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे पाटील की आपल्याकडे किती प्रकारचे पॉवर विडर आहेत, ते कसं काम करतात आणि त्याच्या किमती कशा, सविस्तर सांगा त्याच्याबद्दल.
मित्रांनो, सांगायचं झालं तर आपल्याकडे जवळपास 10 ते 11 प्रकारचे पॉवर विडर मशीन बनवले जातात. जे आपले बेबी विडरपासून सुरुवात होते. बेबी विडर आपल्याला मका, हरभऱ्यात, सोयाबीनमध्ये जे आंतरमशागत करायची ते त्याच्यासाठी काम येतात. त्याच्यानंतर तुम्हाला कुळवणी वगैरे करायचं तर त्याच्यासाठी हे मशीन आहे. रोटर चालवायचा किंवा बेड मारायचा आहे, असे या सर्व पॉवर विडर मशीन आहेत. हे 7.5 HPचं पेट्रोल मशीन आपलं आहे. 7.5 HPचं पेट्रोल मशीन फक्त आपण 29,999 रुपयामध्ये हे आपण तुमच्या घरपोच हे मशीन देणार आहे. तसंच मित्रांनो, त्याच्या पुढचं जर मशीन जर आपल्याला ज्यांना वखर, पाळी वगैरे सगळे कामं करायचे तर त्यांच्यासाठी खास आपण हे डिझेलमध्ये 7 HPचं मशीन आणलेलं आहे. डिझेलमध्ये कामा इंजिन आपण याला दिलेलं आहे. कामा इंजिनमुळं म्हणजे आपल्याला मेंटेनन्स फ्री मशीन असं आहे. कामा इंजिन हा सर्वात मोठा ब्रँड आहे पॉवर विडरमधला. तर याच्यासोबत तुम्हाला रोटर फ्री मिळतोय, बाकी अटॅचमेंट हा तुम्हाला वेगळे घ्यावं लागतात. आणि हे ऑफरमध्ये हे मशीन फक्त आणि फक्त कामा इंजिनमध्ये तुम्हाला बसल 49,999 रुपयामध्ये हे तुम्हाला घरपोच मिळेल. याच्यासोबत रोटर तुम्हाला फ्री मिळेल. त्याच्यानंतर पुढचं सांगायचं ठरलं तर हे सुद्धा कामा इंजिनमध्ये आहे आणि हे 10 HP self start machine आहे. 10 HPमध्ये याच्यासोबत सुद्धा रोटर येतो तुम्हाला 4.5 फुटाचा. हे सेल्फ स्टार्ट मशीन असल्यामुळं याला तुम्हाला अडचण नाही चालू करण्यासाठी. जे शेतकऱ्यांना समजा जड जाते चालू करायला, दोरी मारायला, त्यांच्यासाठी आपण सेल्फ आणि रिकॉईल दोन्ही आपण याच्यामध्ये अवेलेबल केलेलं आहे. त्याच्यानंतर याला रात्रीच्या उशीर वगैरे झाला तर याला हेडलाईटसुद्धा आपण दिलेलं आहे. जे आपण लाईट लावून आपण याला रात्रीच्याला अंधार वगैरे उशीर जर झाला तर याला आपण नियान करू शकतो. अशा पद्धतीचं हे मशीन आहे. आणि हे मशीन सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीटभट्टी वाल्या व्यावसायिक बंधूंसाठी एकदम उत्कृष्ट असं मशीन आहे. 10 HPमध्ये कामा इंजिन असल्यामुळं वीटभट्टीला जे चिखलणी करायसाठी मशीन पाहिजे ते एकदम हेवी क्वालिटीचं हे मशीन आहे आणि झिरो मेंटेनन्स असं हे मशीन आहे. वीटभट्टीवाल्यांसाठी हे मशीन फक्त आणि फक्त आपण 69,000मध्ये आपण हे मशीन त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या वीटभट्टीपर्यंत आपण हे पोहोच करणार आहोत.
याच्यासोबत जे वीटभट्टीचा रोटर येतो तो रोटरसुद्धा याच्यासोबत मिळणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा हीच ऑफर आपण दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी हे 75,000 रुपयांमध्ये हे मशीन घरपोच मिळणार आहे. याच्यासोबत रबर टायर येईल आणि रोटरसुद्धा येईल. 4.5 फुटाचा रोटरसुद्धा याच्यासोबत येईल. वीटभट्टीवाल्यांसाठी या टायरची गरज नसते, त्यांना ते टायर काढूनच आपण देतो. त्याच्यामुळे वीटभट्टीवाल्यांसाठी याचे रेट 5,000 कमी असतात आणि शेतकऱ्यांसाठी टायरची आवश्यकता असते, त्यासाठी ते टायरचे 5,000 रुपये आपण एक्स्ट्रा घेतो. तसंच मित्रांनो, याच्यातूनच आपल्याकडे पुढं 9 HPमध्ये बॅक रोटरी आहे. बॅक रोटरी हळद आलं, त्याच्यानंतर ऊसाला भर लावणीसाठी हे मशीन एकदम भारी काम करते. याला बेड मारायला त्याला एकदम कमी डिझेलमध्ये आपल्याला आल्याला भर लावणं असेल किंवा ऊसाला भर लावणे असेल, एकदम छान पद्धतीने हे काम करते. त्याच्यानंतर याला टर्निंग ब्रेकसुद्धा आपण दिलेले आहे. टर्निंग ब्रेकमुळं आपण एक ब्रेक दाबल्यानंतर हे जागेवर टर्न होते. आणि याचा जो रोटर आहे हा रोटर वन साईड फिरणारा रोटर आहे. तर हे मशीन जे आहे हे मशीन तुम्हाला 9 HPचं 1,10,000मध्ये फक्त आपण या ऑफरमध्ये फक्त आणि फक्त 1,10,000मध्ये आपण हे घरपोच हे आपण शेतकऱ्यांना देतोय. याच्यासोबत 2 रोटर शेतकऱ्यांना मिळणार आहे. बेड मेकर एक मिळेल आणि चाका जागेवरलं रोटर एक मिळेल. तर तसेच मित्रांनो, सगळ्यात आपलं जे जम्बो मशीन आहे ते जम्बो मशीनविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या जम्बो मशीनला हे 10 HPचं इंजिन आपण जोडलेलं आहे, कामा इंजिन. 10 HPचं कामा इंजिन असल्यामुळे याला ताकद आणि याचा परफॉर्मन्स एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, ज्या आम्ही शेतकऱ्यांना हळद अद्रक वगैरे आहे त्यांच्यासाठी हे मशीन एकदम उत्कृष्ट आहे. ऊसाला भर लावणीसाठी त्यासाठी एक नंबर मशीन काम करते. त्याच्यानंतर याला जर सांगायचं ठरलं तर याला टर्निंग ब्रेकसुद्धा दिलेले आहे. वळवायला आपल्याला कोणताही त्रास होत नाही. ज्या साईडचा आपण ब्रेक दाबू ते त्या साईडला टर्न होणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा याला सिस्टम असं आहे, याचं जे बॅक रोटर आहे हा पुढेही फिरतो आणि मागेही फिरतो, रिव्हर्स फॉरवर्ड दोन्हीसुद्धा याला बॅक रोटर आहे. म्हणजे आपल्याला चाळणी करायची असेल तरी हे चालतं आणि भर लावायची असेल तरी हे काम करते. त्याच्यानंतर डिझेल जर याचं सांगायचं झालं तर हे तासाला फक्त आणि फक्त 1 लिटर डिझेलमध्ये काम करते. एका तासाला 1 लिटरपेक्षा जास्त डिझेल घेणार नाही. त्याच्यानंतर एका तासात जवळपास 1 एकर रान हे बेड मारू शकतं किंवा वखरणीसुद्धा 1 एकरच्या वर हे करतं आहे. 1 लिटरमध्ये जवळपास 2 एकर वखरणी आपल्याला करता येते या मशीननुसार. असं हे इतका छान पद्धतीचं मशीन आहे. याला तुम्हाला बसूनही चालवायचं ठरलं तरी याला बसून चालवायचे ऑप्शनसुद्धा तुम्हाला जुगाड आम्ही करून देतो त्या पद्धतीनं. मित्रांनो, जर याच्या किमतीबद्दल जर बोलाल तर हे 1,25,000चं असं मशीन आहे बॅक रोटरी. तर 1,25,000चं मशीन आपण या ऑफरनिमित्त आपण 5,000 रुपये याला डिस्काउंट देत आहोत. तर हे 1,20,000मध्ये तुमच्या घरपोच हे मशीन मिळणार आहे. आणि तसंच जर सांगायचं ठरलं तर आता हे सर्व मशीन आपल्या शेती सुपीकता आणण्यासाठी किंवा बैलजोडी आपल्याला परवडत नाही आज सांभाळायला, त्याच्यासाठी बैलाचं काम शेवटी बैल करणारच आहे. बैलाची खासियत वेगळीच असतात, पण तरी त्याला पर्याय म्हणून आपण या मशिनरी आपण शेतीत उपयोग करून आपल्या उत्पन्नात भर करू शकतो.
तुम्ही गणेश उत्सव, दसरा, दिवाळीनिमित्त जी ऑफर शेतकऱ्यांसाठी अतिशय सुंदर सांगितली, प्रत्येक पॉवर विडर मागं 5,000 रुपये तुम्ही त्यांना डिस्काउंट देणार आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आता हे खूप मोठमोठे असे पॉवर विडर आहेत आणि जेव्हा आपण याला शेतीत चालवणार आहोत तेव्हा याला ढकलण्यास वगैरे त्रास होतो का, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी याला चालवण्यासाठी कुठलाही त्रास होत नाही. सुरुवातीला माणसाला थोडंसं असं खांदे भरल्यासारखं वाटतंय 2 दिवस 3 दिवस, पण एकदा यालाची सवय लागल्यानंतर एकदम असं कोणीही याला चालवू शकतं. लेडीज असू द्या किंवा लहान मुलंसुद्धा याला चालवून घेतात. तर त्याच्यासाठी आपल्याकडं टर्निंग ब्रेकवालीसुद्धा मशीन आहेत आणि छोटेवालीसुद्धा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं काम असेल ते मशीनच घ्या. तुम्हाला जर आलं, हळद किंवा ऊसाला भर लावायचं काम नसेल तर ह्या 2-3 मशीनपैकी कुठलंही मशीन तुम्ही खरेदी करू शकता. पण जर भर लावायचं काम असेल तर ते बॅक रोटरमध्ये घ्या.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती शेतकऱ्यांना सुद्धा आवडती की त्याचे डेमो. आता तुम्हाला प्रत्येक पॉवर विडरचा डेमो सांगा, दाखवायचा आहे आणि ते कसं काम करतं हे दाखवायचं आहे. आता सुरुवातीला कुठून सुरुवात करणार डेमोला तुम्ही?
तर नक्कीच आपण आहे ना हे सर्वात सुरुवातीला म्हणजे कामा इंजिनमध्ये आपण जे 10 HP back rotary machine आहे आपलं, याच्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. सर्व डेमो देणं शक्य नाही, पण जेवढे होईल तेवढे आपण 100% डेमो देण्याचा प्रयत्न करू. आता पहा, हे 10 HPचं बॅक रोटरी हे कसं काम करते, आवरता आवरत नाही, इतकी ताकद मशीनची भारी आहे. मित्रांनो, आता आपण हे बघितले बॅक रोटरी कसं काम करते. आता याच्यातलंच आपण जे कामा इंजिनमधलंच आपलं दुसरं मॉडेल आहे जे 10 HP मध्ये सेंटर रोटरमध्ये आहे, आपण त्याचा डेमो बघू आता कसं काम करते. आणि बघाच तुम्ही किती भारी काम करते मशीन. अगदी तुम्ही कलियुगातला राक्षस म्हणला तरी याला कमी पडणार नाही. तुम्ही 4 बैलांचं काम फक्त एका बैलांकडून करू शकता, इतकं छान पद्धतीने हे काम करते. पुन्हा त्या रोटर वगैरे सगळं तुम्ही काहीही काम करा, जवळपास 100 प्रकारचे अटॅचमेंट या मशीनला जोडता येतात. पाणी उपसाचा पंप झाला किंवा फवारणीचा पंप झाला, STP सगळं याला चालतंय. रिपर, गहू सोंगणीचं, भात सोंगणीचं जे रिपर असते ते सुद्धा या मशीनला, सगळ्या मशीनला आपल्याला बसवता येतात. आता हे कसं काम करते तुम्ही तुमच्या डोळ्यानेच बघा, इतकं खतरनाक काम करते, अगदी तुम्ही बघाच व्हिडिओमध्ये.
आता तसंच हे सगळ्यात छोटू छोटू मशीन जे आहे आपलं 7.5 HPचं, जे छोट्या छोट्या शेतकरी समजा 5-7 एकरपर्यंत ज्याच्याकडे शेती आहे हे शेतकरीसुद्धा याला घेऊ शकतात. म्हणजे कमीत कमी खर्चात हे मशीन आहे. आणि सायकलसुद्धा, सायकल 5-25 हजार 30 हजारापर्यंत सायकल भेटते, त्या सायकलच्या किमतीत हे मशीन तुम्हाला मिळतंय. आणि बघू आपण याचं मशीन हे किती छान पद्धतीने काम करतं, याचा लाईव्ह डेमो आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जसे की आता पूर्ण मशीनचे आपण डेमो बघितले आणि सत्य काय असतं ते तुम्हाला दाखवून दिले, मशीन कोणत्या पद्धतीने कसं काम करते ते सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे सविस्तरमध्ये. तर त्या पद्धतीनं तुम्ही अधिकची माहिती तुम्हाला काही पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि अजून तुम्हाला पाहिजे ती माहिती उपलब्ध करून घ्या.
शेतकरी बांधवांनो, ही जी आधार ॲग्रो इंडस्ट्रीज आहे यांच्याकडं जे वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर विडर आहेत ते कसं काम करतात आपण प्रत्यक्षात डेमोच्या माध्यमातून पाहिलं. कारण का जे डोळ्यानं पाहतो तेच खरं असतं, त्यामुळेच आम्ही तुम्हाला ह्या डेमोच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला की यामध्ये शाश्वतता किती आहे ती तुम्हाला कळली पाहिजे, यामध्ये सत्यता किती आहे ते तुम्हाला कळलं पाहिजे, त्याची किंमत, ते किती काम करतं, एका लिटरमध्ये किती रान तुम्ही मशागत करू शकता हे पाटलांनी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. एका व्हिडिओमध्ये तुम्हाला परिपूर्ण माहिती आम्ही देण्याचाच प्रयत्न केला आहे. जे पाटलांनी सांगितले मी तेच सांगतोय, प्रयत्न केला आहे, परंतु संपूर्ण सांगणं शक्य होत नाही. त्यामुळं तुम्हाला जर यापेक्षा अधिकची माहिती पाहिजे असेल, अधिकची माहिती कोणती, तर कोणतं पॉवर विडर आणखीन वेगवेगळं काय काम करतं, त्यांच्याकडं आणखीन वेगवेगळे आणखीन काही अटॅचमेंट आहेत का, त्या अटॅचमेंट कोणत्या पिकाला कामाला येणार आहेत, त्याच्या किमती किती, ऑफर, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अनुदानाविषयी हे खूप मार्गदर्शन करतात आणि शेतकऱ्याला अनुदान मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. मग त्याची अनुदानाची पॉलिसी काय, त्याचं नोटिफिकेशन कधी येतं, तुम्ही कसं पाहिलं पाहिजे, तो फॉर्म कुठं भरला पाहिजे, ही सविस्तर माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आधार ॲग्रो इंडस्ट्रीजचा नंबर खाली स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्याच्यावर त्यांना संपर्क करा आणि याबद्दलची सविस्तर अशी माहिती मिळवा.
आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असा मी गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवतो, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
राम राम. राम.